आपण पाहताय जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे.
धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या कार्यालयात गणेश कुकडे यांची OSD पदी नियुक्ती झाल्याबद्दल सन्मान करण्यात आला. बावची विद्यालय परिवाराच्या वतीने हार्दिक अभिनंदन. धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय ना. प्रताप सरनाईक साहेब, परिवहन मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यालयात OSD विशेष कार्य अधिकारी बावची विद्यालयाचे पालक गणेश कुकडे साहेब यांची नियुक्ती झाल्याबद्दल बावची विद्यालयाच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. गणेश कुकडे साहेब यांच्या या यशाबद्दल सर्वांनी त्यांचे मनःपूर्वक अभिनंदन केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे. मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.